तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं डबल एकदा आपल्या या चॅनलवर. तर मी आता गाई चारत चारत चाललो घरी. हे पहा, आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले, तरी किती भारी वातावरण आहे पहा. हे पहा, सूर्यनारायणसुद्धा घरी चालले, पाहून घ्या. किती छान वातावरण झालेले आहे पहा. आता मी चाललो घरी बघा. हे पहा, आपलं डोंगराचं वातावरणसुद्धा पाहून घ्या. किती हे निसर्गरम्य वातावरण तयार झालेले आहे. आता इथं थांबता येत नाही, आता आपल्याला घरी जायचं आहे. तर आता आपण चाललो घरी, बघू शकता. तरी आपल्या गाई काही घरी जायला नकोच म्हणत्या, त्या म्हणत्या आम्हाला खाऊनच द्या. पहा, तर मित्रांनो, काही लोक म्हणते गाई चारितो, वाचता लिहिता येत नाही, गवार आहे, असं आहे तसं. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही द्यायचं, कारण श्रीकृष्णानं सुद्धा गाई सांभाळल्या, श्री संत बाळूमामानं सुद्धा मेंढ्या वळलेले. तर या अशा फालतू लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. हे फालतू लोकच आपल्याला जाऊन द्या आता. तर काही लाज नाही त्या विषयात. गाय वळणाऱ्या काहीच्या मते असं येडं आहे, त्याला काही समजत नाही, पण तसं काही नाही, आहे की नाही? तर पहा मग आपल्या गाई अजून चराते. तुम्ही बी फॉलो करीत नाही रे अहो काय. ते तिकडं इंग्लिश लोकाला करा फॉलो, इकडं आपल्याला नका करा गरीबाला फॉलो. सबस्क्राईब, फॉलो नाही, फॉलो इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर सबस्क्राईब तर करा सबस्क्राईब. मग भेटतो नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोवर लोक लाईक सबस्क्राईब करा आपल्या गरीबाला. तर मित्रांनो, ह्या वनस्पतीला तुमच्या भागात काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.